अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घरपट्टीची वसुली दोनशे कोटी रुपये पार झालेली असताना आता तोच पॅटर्न दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात देखील करण्याचा प्रयत्न असून त्याचाच एक भाग म्हणून एप्रिलमध्ये संपूर्ण कर भरल्यास आठ टक्के, मेमध्ये कर भरल्यास सहा तर जूनमध्ये कर भरल्यास आता तीन टक्के सवलत दिली जाणार आहे. ऑनलाईन कर भरणा केल्यास दोन टक्के अतिरिक्त सवलतीचा लाभ दिला जाणार आहे. महापालिकेची घरपट्टी थकबाकी पाचशे कोटी पार झालेली आहे. त्यामुळे चालू वसुली किमान शंभर टक्के व्हावी असा प्रयत्न आहे. गेल्या आर्थिक वर्षात पहिल्यांदाच घरपट्टीच्या वसुलीला दोनशे कोटीचा टप्पा पार करता आलाय. पंधराव्या वित्त आयोगानुसार महापालिकेला पंचवीस टक्के उत्पन्न वाढीच्या अटीवर अनुदान मिळणार आहे. त्यामुळे कर सवलत योजनेची नव्यानं अंमलबजावणी केली जाते. एक एप्रिल ते तीस जून या तीन महिन्याच्या सवलत कालावधीतच महापालिकेला एकूण वार्षिक उद्दिष्टांपैकी जवळपास निम्मे अर्थात नव्वद पूर्णांक सत्याहत्तर कोटी रुपयांचा महसूल घरपट्टीतून प्राप्त झालेला आहे. तब्बल दोन लाख सोळा हजार दोनशे चाळीस मिळकतधारकांनी या सवलत योजनेचा लाभ घेतला. ही बाब लक्षात घेत एक एप्रिल ते तीस जून दरम्यान नियमित करदात्यांसाठी कर सवलत योजना लागू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. एप्रिल महिन्यात घरपट्टीच्या रकमेत आठ टक्के, मेमध्ये सहा टक्के तर जून महिन्यात दोन टक्के सवलत दिली गेली आहे. सदरची रक्कम पालिकेत कर भरणा केंद्रात भरण्याऐवजी करदात्यांनी ऑनलाईन कर भरणा केल्यास त्यांना अतिरिक्त दोन टक्के सवलतीचा लाभ आणखीन मिळणार आहे. त्यामुळे एप्रिलमध्ये ऑनलाईन कर भरणा केल्यास थेट दहा टक्क्यांपर्यंत सवलत दिली जाईल. सौर ऊर्जा, सोलर प्रकल्प किंवा पाण्याच्या पुनर्वापरासंदर्भातील सवलतीत कोणत्या तरी एका सवलतीचा लाभ करदात्यांना घेता येणार असल्याचे देखील पालिकेनं स्पष्ट केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.